राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. सीतामाईने लाविले रोप, पाणी आले आपोआप. सीतामाईने लाविले रोप, पाणी आले आपोआप. फांद्या गेल्या गगनात, फांद्या गेल्या गगनात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. सीतामाईने घातले पाणी, जप राम राम धुनी. सीतामाईने घातले पाणी, जप राम राम धुनी. आनंद माईना गगनात, आनंद माईना गगनात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. लवांकुशाची जोडी छान, फुले आणुनी गुंफिला हार. लवांकुशाची जोडी छान, फुले आणुनी गुंफिला हार. हार रामाच्या गळ्यात, हार प्रभूच्या गळ्यात. हार रामाच्या गळ्यात, हार प्रभूच्या गळ्यात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. अंजनीच्या सुता रामदूता, रामाजवळी धावून येता.
अंजनीच्या सुता रामदूता, रामाजवळी धावून येता. राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात, राम ठेविले हृदयात प्रभू ठेविले हृदयात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात.